Sangram jagtap काल म्हणाले की हिंदू राष्ट्र केल्याशिवाय आता थांबायचं नाही, असं काल त्यांनी.
हे का, मी मागे पण सांगितलेलं आहे, एखाद्या व्यक्तीने एखादं वक्तव्य केलं म्हणजे काही पक्षाची ती भूमिका नसते. मी 100 वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे. या संदर्भामध्ये आमची भूमिका शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेशीच आहे, सेक्युलर विचारधारेचीच आहे. शेवटी सगळ्यांनी शांतपणे विचार करून त्याच्यातनं आपल्याला ध्येय काय गाठायचं, आपला देश पुढे गेला पाहिजे, राज्य पुढे गेलं पाहिजे, परिसराचा विकास झाला पाहिजे, कायदा सुव्यवस्था चांगली राहिली पाहिजे, याकरता आमचं महायुतीचं सरकार आणि आम्ही सगळेजण मुख्यमंत्र्यांच्या सहित आम्ही सगळेजण प्रयत्नशील आहोत आणि त्या पद्धतीने आमचं काम चालू आहे.
म्हणजे भडकाऊ बोलतात दादा, त्यांच्यावर कारवाई केली जाते.
अरे बाबा थांब, एक मिनिट, एक मिनिट, त्या संदर्भामध्ये आम्ही नोंद घेतलेली आहे.
महायुतीचे सगळे नेते भडकाऊ बोलताना दिसतात.